मेष राशी, तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. पती पत्नीमधील नाते अधिक सौहार्दपूर्ण होईल. नवीन प्रकल्पांमध्ये तुमची आवड वाढेल. लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल. विद्वान लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. वृषभ राशी, तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. विद्युत उपकरणे खराब होऊ न शकतात. एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळे वाद निर्माण होऊ शकतात. तुमच्या कामगिरीबद्दल असंतोष कायम राहील. तुम्ही संध्याकाळी मंदिरात जाऊ शकता. मिथुन राशी, काही कारणांमुळे तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. लपलेल्या शत्रूंपासून सावध राहा. तुम्ही अनैतिक गोष्टीपासून दूर राहा. तुमच्या मुलांना वाईट संगतीपासून दूर ठेवा. तुम्ही ज्ञ ज्ञ क्षमतांचा प्रभावीपणे वापर करू शकणार नाही. कर्क राशी, आज खूप व्यस्त असूनही तुम्ही कुटुंबासाठी वेळ द्याल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या डोळ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या कामाच्या वातावरणात बदल कराल. तुमच्या प्रेमसंबंधाबद्दल काही तणाव असू शकतो. सिंह राशी, तुम्ही भविष्यासाठी नियोजन सुरू करू शकता. चातुर्यामुळे तुम्हाला समस्यांवर उपाय सापडतील. काम आणि व्यवसायात तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. तुमच्या वैवाहिक जीवनात गैरसमज होऊ शकतात. अध्यात्मावरील तुमचा विश्वास वाढेल. कन्या राशी, तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित राहील. इतर लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. तुमच्या मुलांच्या वर्तनावर लक्ष ठेवा. वैवाहिक संबंध सुसंवादी राहतील. उच्च शिक्षणात विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. तूळ राशी, तुम्ही तुमच्या कामाच्या शैलीत बदल करू शकता. नवीन नोकरी मिळणे शक्य आहे. तुमच्या जबाबदाऱ्यांपासून दूर जाऊ नका. मुले त्यांच्या अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुमच्या महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित ठेवा. वृश्चिक राशी, तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. आध्यात्मिक लोकांशी तुमचा संपर्क येऊ शकतो. राजकारणातील लोकांना वर्चस्वाबद्दल काळजी वाटेल. कुटुंबातील सदस्याचे शब्द कठोर वाटू शकतात. लोक तुमच्या भावनांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. धनुराशी, तुम्ही वैवाहिक जीवनासाठी वेळ देऊ शकणार नाही. कुटुंबातील सदस्याच्या आरोग्याबद्दल काळजी असेल. वरिष्ठांशी असलेले तुमचे संबंध बिघडवू नका. कोणालाही उधार पैसे आज देऊ नका. आज भटक्या प्राण्यांपासून सावध राहा.
मकर राशी, पटकन निर्णय घेतल्याने व्यवसायात नुकसान होऊ शकते. पैसे उधार घेणे टाळा. अनावश्यक कामांमध्ये वेळ वाया घालवू नका. तरुणांना त्यांची तब्येत प्रतिकूल वाटू शकते. कलाक्षेत्रात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. कुंभ राशी, कामाच्या ठिकाणी लोक तुम्हाला महत्त्व देणार नाहीत. तुम्हाला नवीन चित्रपट पाहण्यात रस असेल. एखाद्या गोष्टीवरून कुटुंबात वाद होऊ शकतो. तुमच्या मुलांच्या हालचालींवर लक्ष ठेवा. महिलांना आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. मीन राशी, आज तुमचे आरोग्य थोडे कमकुवत असू शकते. तुम्ही तुमच्या करिअरबद्दल अत्यंत सतर्क राहाल. तुमचे वैवाहिक जीवन आनंददायी असेल. तुमच्या दैनंदिन जीवनात काही अडथळे येतील. तुम्ही धार्मिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हाल.